काय आहे तुमची मागणी आणि तुम्ही कसं पाहिजे?
मी रोहिदास जाधव, केसापुरी तांडा येथील गट क्रमांक एकवीस हे पंचेचाळीस वर्ष ते साठ वर्षापूर्वी संपादित जमीन झा संपादित जमीन आहे आणि तिथे आमचं जे कुलदैवत आहे सेवालाल महाराज यांचं मंदिर आहे, त्या मंदिराला आम्ही एक संरक्षण भिंत म्हणून बांधलेली आहे. त्या भिंतीला जे पाटबंधाऱ्याचे अधिकारी आहे निरंजन साहेब, डी एस वाघमारे आणि कालवा निरीक्षक वाघमारे साहेब यांनी आम्हाला पूर्व सूचना न देता, काही न सांगता त्यांनी आमची जी सेवालाल महाराजांची भीत होती ती पाडलेली आहे. तर आमची एक मागणी आहे की ती भिंत त्यांनी बांधून द्यावे आणि ती बांधून त्या तिन्ही अधिकाऱ्याला त्या पदावरून हटवण्यात यावे आणि त्या जागेवर त्या जी संपत्ती जागा आहे त्या जागेवर आम्हाला की आमचे जे सेवालाल महाराज आहे त्यांचे नावाने संशोधन केंद्र बनायचे आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजायला पाहिजे ना असं तिथे आम्हाला भव्य दिव्य संशोधन केंद्र बनवायचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला शासनाला एकच मागणी आहे की तिथं आम्हाला पंचवीस एकर जमीन तिथं देण्यात यावे आणि ती मा देण्यात यावे. जेव्हापर्यंत आम्हाला ह्या तीन मागण्या पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आणि तिथले जे अधिकारी आहे ते तिथल्या जे संपादित जमीन झालेली आहे ना त्या वारसांना पुढे करून ती जमीन ढापण्याचा प्रयत्न चालू आहे आणि बिल्डरांना देण्याचा प्रयत्न चालू आहे, ते थांबवण्यात यावे आणि त्याच्यासाठी त्या अधिकाऱ्याला त्या अधिकाऱ्याला पदावून हटवण्यात यावे, बस एवढी मागणी.
तुमच्याकडे काय आहे का ते जमिनीची पुरावा काय आहे का तुमच्याकडे?
त्या गाळपेराचं जे आहे आता ते आमच्याकडे तर काही नाही, पण शासनाकडे जे आहे ना त्यांची आवड आहे, नोटीस आहे, जे पेमेंट हाउचर आहे.
तुम्ही जे भरलेले काय टॅक्स पावती आहे तुमच्याकडे?
नाही नाही आता ते आमचं जे मंदिर आहे ना ते साठ सत्तर वर्षापूर्वी आहे. आमच्या जे कुल आमचे जे आजोबा आहे, पंजोबा आहे, त्यांच्या हाताचं मंदिर आहे ते. आता आमच्याकडे त्याचे डॉक्युमेंट काही नाही, पण आमच्या आजोबा आणि पंजोबा सांगताना हे मंदिर आपलं आहे म्हणून तेव्हापासून तो मंदिर तिथं आहे ना.
ते बाकीचे जे तुमचा एवढा मोठा समाज आहे का तुमचे मागे नाही आहे?
समाज मागे आहे ना सध्या. आता समाज कसं आहे, लग्नाचं पिरियड चालू आहे, आज सध्या पाऊस चालू आहे, शेती शेती करणारे लोक आहे आमचे, त्यामुळे त्यांच्या मागे भरपूर काम आहे ना, त्यामुळे तर आता पूर्ण लोक आम्ही आणू शकत नाही. आता एक एक लोक येऊ लागले आमचे.
जर हे तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर कधी याच्या पुढे काय करणार मग?
आता ह्या ह्याच्या पुढे जर आम्ही काय करणार की रास्ता रोको आंदोलन करणार, एखादी रास्ता रोको नाही झालं तर आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न करू.
काय ते जमीन तुमचे हे करण्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा हे करणार का?
आमचा पाठपुरावा चालू आहे ना.
तुमचे म्हणजे ते जे जमीन आहे ते जमीनचे कागद ते कुठे आहे, काय आहे?
हा,
तुम्ही जे म्हणतात पूर्वीचे आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडे काय आहे का?
हे बघा, आमच्याकडे धर्मदायामध्ये आमची नोंदणी चालू आहे, अर्धी झालेली आहे, अर्धी बाकी आहे.
हम्म हो का?
मंदिराची नोंदणी चालू आहे आमची. आमच्याकडं ऑलरेडी डॉक्युमेंट जमा करायचं चालू आहे. आमच्याकडं खासरापत्र आहे त्याचं, त्या जमीन जी जी गेलेली आहे आमच्या आजोबा पंजोबाचं, त्याचं आमच्याकडं बारा नोट बारा दोन नोटीस आहे आमच्याकडं.
हो का? चालेल, तुमचं नाव सांगा आणि पद सांगा
माझं नाव आहे रोहिदास माणिक जाधव,
आणि कोणते बॅनर खाली बसलेले तुम्ही,
Banjara, all India Banjara tiger.
आम्ही आमची मागणी आहे, छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये मौजे केसापुरी तांडा पाझर तलाव शासनातर्फे अंदाजे पंचावन्न वर्ष पूर्ण जुनी संपादित केलेली जमीन मूळ मालकाला मूळ मालकाला संपुढे करून पन्नास ते साठ एकर शिल्लक गाळपेऱ्याची जमीन हडपण्यासाठी पाटबंधारे विभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी क्रमांक एकचे मनीष निरंजन, श्रेणी क्रमांक दोनचे डी एस वाघमारे आणि पाटबंधारे निरीक्षक वाघमारे असे तीन माणस असे अधिकारी
काय याच्या पुढे काय करणार?
तीन अधिकारी.
तीन अधिकारी पुढे क- आप- यांना पदावरून हटवण्यात यावं. आणि दुसरी मागणी आहे, केसापुरी तांडा लघु पाझर तलावासाठी संपादित जमिनीतून शासनाने संत सेवालाल महाराज महाराज बंजारा संशोधित सं केंद्रासाठी बंजारा संस्कृती संशोधन केंद्रासाठी पंचवीस एकर जागा त्वरित उपलब्ध करून देण्यात यावी. तिसरी मागणी आहे, संत श्री श्री संत सेवालाल महाराज मंदिराची समती समितांनी पडलेली संरक्षण भिंत त्वरित बांधून द्यावी व गट क्रमांक एकवीस सह इतर गटातील शिल्लक गाळपेऱ्याची जमिनीतून संपादित जमिनीच्या वारसांना यापूर्वी दिलेल्या पावत्या विनाविलंब रद्द करून संबंधित प्रकरणी सखोल चौकशी करून आर्थिक देवाणघेवाण करणाऱ्या जोश कारवाई करण्यात यावा, तात्काळ कारवाई करण्यात यावा.
हे तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर याच्या पुढे काय करणार मग तुम्ही?
जेव्हा लग मागणी मागणी पूर्ण होत नाही तेव्हा लग आम्ही उपोषण सोडणार नाही.
हे तुमच्या जे आहे all India Banjara tiger आहे, हां हां, तर टायगरमध्ये टायगर स्टाईलमध्ये काय करणार का तुम्ही?
All India Banjara टायगर्स. हा
जे तुम्ही तुमचे जे हे याच्यामध्ये टायगर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये काय तुम्ही तुमच्यामध्ये काय
हा हा
संत शिरोमणी सेवालाल महाराज की.
टायगरची
आता उपोषण नंतर हे आम्ही रोड वगैरे रस्ता बंद येते रस्ता रोको करणार आहे.
रास्ता रोको
हम्म
त्याच्यानंतर आमची अजून कलेक्टर ऑफिसवर मोर्चा वगैरे, हा टायगर स्टाईलनं करू पुढं, मागण्या पूर्ण नाही झाले तर.
म्हणजे टायगर स्टाईलने काहीतरी करणार जर तुमची मानत. ओके, तुमचं नाव सांगा आणि को
माझं नाव राजू लालू जाधव, राहणार केसापुरी तांडा,
हे कोणता तुमचा ऑल इंडिया काय?
ऑल इंडिया बंजारा टायगर्स.
अरे.
मोठ्या चंडी पण आपल्या जागा.
व्हिडिओ चालू आहे का सर?